काँग्रेसचे गटनेते शारंगधर देशमुख यांनी शिवसेनेत पक्षप्रवेश केला. त्यामुळे काँग्रेसचे नेते आमदार satej patil यांना हा धक्का समजला जातोय. वास्तविक गेल्या महिनाभरापासून satej पाटलांना धक्का देणार असा दावा शिवसेनेकडून करण्यात आला होता. मात्र शिवसेनेने satej patil आणि त्यांच्या गटावर रोख धरत राज्यसभेचे खासदार dhananjay mahadik आणि त्यांच्याच गटाची शिकार केली आहे. तब्बल एक दोन नव्हे तर भाजप, ताराराणी आघाडीचे 11 नगरसेवक गळाला लावले आहेत. तसेच काँग्रेसमधील माजी आमदार मालोजीराजे गटाचे नगरसेवक सर्वाधिक असून satej patil यांची केवळ 3च नगरसेवकांनी साथ सोडली आहे. शिवसेनेत पक्षप्रवेश केलेले सर्वाधिक नगरसेवक हे भाजप, ताराराणी आघाडी आणि राष्ट्रवादीतील आहेत. 22 पैकी 14 नगरसेवक हे महायुतीतील आहेत. त्यामुळे उमेदवारी मिळवत असताना महायुतीतील सर्वच पक्षांसमोर मोठे आव्हान असणार आहे. शिवाय जागावाटप करत असताना नेत्यांची डोकेदुखी वाढणार आहे. त्यामुळे निवडणुकीच्या काळातही पक्षांतर कोलांट्या उड्या झाल्या तर नवल वाटायला नको. शिवसेनेत पक्षप्रवेश केलेले काँग्रेसचे 7 नगरसेवक आहेत. त्यामध्ये शारंगधर देशमुख, रीना कांबळे, प्रकाश नाईकनवरे, प्रतिभा नाईकनवरे, निलोफर आजरेकर, दिगंबर फराकटे, जहांगीर पंडित, ताराराणी आघाडीचे सुनील कदम, अर्चना पागल, सीमा कदम, कविता माने, सुनंदा माने, पूजा नाईकनवरे, भरत लोखंडे या 7 जणांचा समावेश आहे. तर भाजपमधील गीता गुरव, संभाजी जाधव, अश्विनी बारामते, संगीता सावंत तर राष्ट्रवादीतील आनंदराव खेडकर, अनुराधा खेडकर आणि रशीद बारगीर या तिघांचा समावेश आहे. मात्र यातील काही लोक लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत काँग्रेससोबत राहिले होते. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपने त्याची जबाबदारी राज्यसभेचे खासदार dhananjay mahadik यांच्यावर सोपवली आहे. त्यामुळे भाजप आणि ताराराणी आघाडीतील जवळपास 11 नगरसेवक शिवसेनेच्या गळाला लागल्याने पहिल्याच टप्प्यात भाजपला मोठा धक्का बसला आहे. पण काँग्रेसला सर्वाधिक मोठा धक्का देण्याच्या तयारीत असणाऱ्या शिवसेनेच्या ऑपरेशन टायगरची चाहूल लागताच काँग्रेसचे नेते satej patil यांनी सावध पवित्रा घेतला होता. त्यांनी काँग्रेस नगरसेवकांना एकत्र केले होते. तसेच देशमुख यांच्या हालचालीवर बारीक लक्ष ठेवले होते. यामुळे या प्रवेशावेळी केवळ 3च माजी नगरसेवक शिवसेनेच्या गळाला लागले आहे.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.